नमस्कार, आज आपण तीस छातीच्या मापाचं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस काय होतं, फोर टक्स ब्लाऊज कटिंग करताना टक्स कसे शिवायचे किंवा कपड्यावर फिटिंग करताना कमी पडतो कपडा, तर कमी पडू नये त्यासाठी हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कुठे आणि कटिंग सोप्या पद्धतीने कसं करायचं हे आज आपण इथे शिकणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. यामुळे आपल्याला पॅटर्न काढायला वेळ कमी लागतो. जर तुम्ही सेपरेट वेगवेगळ्या पेपरवर पॅटर्न काढलं तर त्यासाठी वेळ जास्त लागतो. कमी वेळामध्ये आपल्याला पॅटर्न तयार करायचा आहे म्हणून आपल्याला हा घडीचा पेपर घ्यायचा आहे. म्हणजे मागचा भाग पुढचा भाग आपण इथे आज दोन्हीही सोबत काढणार आहोत. सुरुवातीला आपल्याला घ्यायची आहे ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन. आता ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच किंवा आता हे एक लक्षात घ्या, इथे मी ज्यावेळेस मापं घेते ते माझी मापं आहेत. ज्यावेळेस तुमच्या मापाचं तुम्हाला शिवायचं आहे, फक्त जे शिलाई मार्जिन एक्स्ट्रा म्हणते मी तर ते अंतर तुमच्या मापामध्ये तुम्हाला वाढवायचं आहे. म्हणजे तुमचं बारा इंच उंची आहे तर एक इंच शिलाई मार्जिन वाढवायची, म्हणजे तुम्ही तेरा घ्यायचं, तेरा असेल तर चौदा घ्यायचं. हे प्रत्येक वेळेस लक्षात ठेवा. शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवायची आहे. आता बारा इंच ब्लाऊजची उंची घेते, एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं तेरा इंच. हे जे आहे शिलाई मार्जिन फक्त तुम्हाला पॅटर्न बनवताना वाढवायचं आहे. आता तीस छातीसाठी आपल्याला सगळी चार्टनुसार शोल्डर मुंड्याची सगळी मापं घ्यायची आहे. तीस छातीसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे पावणे पाच इंच, हे पावणे पाच इंचावर मार्किंग करते आणि मुंडा घ्यायचा आहे पाच इंच. सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे, त्यात बदल काही करायचा नाही, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि त्यात दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर यामध्ये टाकायचं नाहीये, पूर्ण अंतर हे कोपऱ्यापासून खाली सरळ जोडून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला द्यायची मुंढ्यांचे आकार. मुंढ्याचा आकार देताना टेप अशा पद्धतीने आपल्याला तिरका धरायचा, दीड इंचावर मार्किंग करायची आणि हे पॉइंट मॅच करायचे आहेत. हे झालं मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. आता हे जे मार्किंग आहे ते आपल्याला ह्या अंतराचा मध्य करण्यासाठीचं मार्किंग आहे. आकार देण्यासाठी आपल्याला इथे नाही टेकवायचं आहे, इथून जो पाव इंचावर मध्ये आपण माप घेतो आहोत त्याच्यासाठी आपण हा एक इंचाचं मार्किंग केलेलं आहे. मग हा पॉइंट मॅच करत आपलं जे पाव इंच आत घेतलेला आहे तिथं हा पॉइंट जोडून वरती हात जोडून घ्यायचा आहे. हे झाले आपले मागच्या पुढच्या दोन्ही मुंड्यांचे आकार दोन. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे गळाखोली. तीस छातीसाठी आपल्याला गळाखोली आपण घेणार आहोत दोन इंच. हे दोन इंचावर मार्किंग केलं. गळ्याची उंची तुम्ही आता आवडीनुसार घ्यायची आहे. पाच इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, साडेपाच इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया.
गळा जर खालच्या बाजूला पसरट हवा असेल तर इथे पेपरवरच तुम्ही थोडंसं वाढवून घ्या. पण ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजचं शिवण कराल कपड्यावर, शिवण करताना एकदा पुन्हा व्यवस्थित गळ्याची उंची मोजून त्याला फिनिशिंगचा आकार देऊन मग त्याला पायपिंग किंवा पट्टी काय जे तुम्हाला लावायचं आहे ते नंतर लावायचं आहे. त्यानंतर आता आपण खाली योगपट्टीचं माप टाकूया. योगपट्टीसाठी मी इकडनं तीन इंचावर मार्किंग केलं आणि फिटिंगच्या बाजूकडनं अडीच इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेते. सा छातीच्या आकारानुसार, छातीच्या गोलव्यानुसार ही योगपट्टीचं अंतर थोडं अर्धा पाव इंचाने कमी जास्त करा. छातीचा गोलवा जर मोठा असेल तर योगपट्टी अर्धा इंचाने कमी घ्या. छातीचा गोलवा नॉर्मल मीडियम असेल तर योगपट्टी तुम्ही ह्या मापाची घेतली तरी चालेल. इथून वरती पुन्हा मी अर्धा इंचावर मार्किंग करते आणि हा योगपट्टीचा आकार देते. योगपट्टीचा आकार देताना आपल्याला हे रेषेच्या अलगद पाव इंच खालून हा हात असा न्यायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपला हा आकार येणार. आता हे झालं खरं पॅटर्न आखून. पेपरवर तुम्हाला एवढंच आखायचं आहे. बाकी हे टक्सचं मार्किंग जे आहे ते तुम्ही डायरेक्ट कपड्यावर घेतलं तरी चालेल, पण कपड्यावर मोजायचं कसं ते मी तुम्हाला इथे पेपरवर समजावून सांगते. तयार शोल्डरचा मध्य करून हा पॉईंट असा घेतला तरी चालेल किंवा ह्या पॉईंटपासून छातीचा दहावा भाग हे माप टाकायचे. आता तीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा दहावा भागाला तीन इंच आणि उभा टक्स आपल्याला हा दोन इंच शिवायचा आहे आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे. टक्स सेम अशाच पद्धतीने शिवा. मग ह्या पॉईंटपासून पुन्हा इकडे दीड इंचावर मार्किंग केलं काच बटन पट्टीच्या बाजूला, इकडे फिटिंगच्या बाजूकडे मार्किंग केलं दीड इंचावर आणि मुंढ्यात मार्किंग करायचं दीड इंचावर. हे टक्स अशा पद्धतीने शिवायचं आहे. आता हा काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स अर्धा इंच शिवायचा आहे, फिटिंगच्या बाजूकडचा टक्स पाव इंच शिवायचा आहे आणि मुंढ्यातला टक्स देखील पाव इंच शिवायचा आहे. टक्सचं शिवण हे सेम अशाच पद्धतीने करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठे बिघडणार नाही. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. आणि आज आपण याच्यामध्ये लांब बाहीचं कटिंग शिकणार आहोत. लांब बाही कटिंग करताना त्या बॉक्सचं माप कसं टाकायचं हे बऱ्याच ताईंना जमत नाही, तर ते आज आपण इथे बघणार आहोत. आता याचं पहिले कटिंग करून घेऊया आणि मग बाहीचं पण कटिंग बघणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन तुम्हाला व्हिडिओंचं अपडेट पाहिजे असतील तर तिथे बेल आयकॉनला क्लिक करा. बेलसारखं चित्र आहे त्याच्यावर टिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. आता हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. आपले दोन्ही भाग हे बघा सोबत तयार झालेले आहेत. मग आता हा मागच्या भागाला आपण गळ्याला आकार देऊन घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. पुन्हा आपल्याला इथं गळाखोलीचं अंतर टाकायचं. गळाखोली घेतली आपण दोन इंच. गळ्याची उंची आता आवडीनुसार टाका, जे तुमच्या गळ्याची उंची आहे ती टाका. आठ इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, साडेआठ इंच. इथे हे अंतर वाढवून घेत आहे. गळा खालचा पसरट हवा आहे त्याच्यामुळे इथलं अंतर वाढवून घेतलं, वरती गळा खोलीच्या अंतरापर्यंत तिरकस हे जोडून घेते.
गळ्याला इथे कोपऱ्यात आकार देऊन घेतला. गळे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे तुम्ही बनवू शकता. खालचा टक्स आपण इथे साडेतीन इंचावर घेणार आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी करायचे, म्हणजे आपण उभा टक्स चार इंच शिवणार आहोत. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला एक इंच करायचं आहे, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. हे शिवण अशा पद्धतीने करायचं आहे. आता या गळ्याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग बघूया. तुम्हाला काही बघताना अडचण येत असेल तर कमेंट करा. शिकवलेलं समजतंय का नाही, तुम्हाला असं वाटतंय का क्लास घ्यावा का, तुम्ही कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचं ठरवूया. मागे आपले क्लास चालू होते तसं क्लासही आपण पुन्हा चालू करणार आहोत. तुमच्या किती कमेंट येतात त्यानुसार आपण ठरवूया क्लास चालू करायचे की नाही. त्यानंतर आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापून घेऊया आधी, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घ्यायचा, त्यानंतर योगपट्टीचा आकार कापून घेऊया. योगपट्टी हे खालच्या बाजूने जो आपण गोलवा दिलेला आहे तो कापायचा आहे. ह्या ह्या कटिंगमध्ये संपूर्ण पॅटर्न आपलं तयार होतं, वेगळं असं काढावं काही लागत नाही. हे फक्त आपल्याला कपड्यावर वाढवावं लागतं. कपड्यावर वाढवायचं कुठे ते आपण आपण बघूया. पहिले बाहीचं कटिंग बघूया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. आता आपण इथे लांब बाहीचं कटिंग बघूया. त्यासाठी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधीही पॅटर्न बनवताना, बाहीचं पॅटर्न बनवताना घडी इकडे आपल्या बाजूला ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं सोपं जाईल. आता बाही लांबी तुमची कितीही लांब असू द्या, बॉक्स महत्त्वाचा आहे. बाही लांबी अधिक आपल्याला अस्तरचा ब्लाऊज असेल तर एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं, बिना अस्तराचे असेल तर दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. आता दहा इंचाची बाही आहे, दोन इंच ॲड केलं, हे झालं बारा इंच. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता आपला तीस छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग आला साडेसात इंच. हे अंतर खाली आखून घेते. छातीचा चौथा भाग हेच माप टाका, म्हणजे तुम्हाला बाही जोडताना कुठेही कमी जास्त होणार नाही. मग हे जे आपण छातीचा चौथा भाग अंतर घेतला आहे त्याचा आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून आता आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे तीन इंचाचा. बाहीच्या लांबीनुसार ह्या बॉक्सची उंची बदलत असते, त्याच तसंही आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, वेगवेगळ्या लांबीनुसार बाहींचं कटिंग पण त्यामध्ये दाखवलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इकडनं घडीच्या बाजू फिटिंगच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडनं दीड इंचावर मार्किंग केलं. मग आता आपण हा बाहीचा आकार देऊन घेऊ. बाहीचा आकार देताना हे पॉइंट मॅच करायचे आणि पाकळीसारखा आकार द्यायचा आहे.
ही जी बाजू आहे ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडली जाते आणि ही खोलगट जो आकार आहे तो ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडला जातो. तुम्ही ही बाही उलट सुलट जरी जोडली, हा भाग मागे हा भाग जर पुढे जोडला तरी तुमचं ब्लाऊज बिघडेल. त्यामुळे लक्षात घ्या, हा जो मोठा भाग आहे हा ब्लाऊजला मागेच जोडला पाहिजे आणि हा खोलगट आकार जो आहे तो ब्लाऊजला पुढे आला पाहिजे. त्यानंतर दंडघेर अधिक दोन इंच शिलाई मार्जिन, चार इंचाचा दंडघेर आहे, दोन इंच ॲड केलं, हे अंतर झालं सहा इंच. हे पट्टीने जोडून घेऊया आणि मग याचं कटिंग करूया. हे झालं आपलं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. अजून तुम्हाला कुठल्या प्रकारची बाही शिकायची आहे का कमेंट करा, त्यानुसार आपण बाहीचा पुन्हा व्हिडिओ बनवूया किंवा तुमच्या मापाचा हवा आहे का व्हिडिओ कमेंट करा. त्यानंतर बाही उघडून घ्यायची आपल्याला आणि मग एकच आकार कापायचा आहे फक्त. आणि हा खोलगट भाग जो आहे तो आपल्याला ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. हे झालं आपलं लांब बाहीचं पॅटर्न तयार. आता आपल्याला पॅटर्न कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. हे बाहीचं पॅटर्न झालं, हा झाला मागचा भाग आणि हा पुढचा भाग. आपल्याला कपड्यावर पॅटर्न वाढवायचा आहे फक्त हे पुढच्या भागाचं, बाकी पॅटर्न आहे तसंच तुमच्या कपड्याचं डिझाईन कसं आहे उभ्यात आडव्यामध्ये तशा पद्धतीने कपड्यावर तुम्हाला हे पॅटर्न ठेवायचं आहे. आणि कपड्यावर फक्त आपल्याला इकडची बाजू आणि इकडची बाजू पूर्ण हा आकार आणि हा आकार अर्धा अर्धा इंच वाढवायचा आहे. अर्धा ते पाव इंच वाढवा, तुम्हाला शिलाईसाठी जेवढा कपडा लागतो तो वाढवायचा आहे. कारण ज्यावेळेस हे भाग आपण एकमेकांना जोडणार, जोडल्यानंतर फिटिंग करणार त्यावेळेस हा मागचा भाग पुढचा भाग तंतोतंत मॅच व्हावा यासाठी आपल्याला हा भाग वाढवायचा आहे. जर तुम्ही वाढवायचा विसरला, शिवल्यानंतर हा भाग असा वरती चालला जाईल, मग फिटिंग करताना मागचा भाग आणि पुढचा भाग साधारण अर्धा ते पाऊण इंचाचा फरक पडेल. मग हा फरक पडू नये यासाठी काय करायचे, हे दोन भाग आपल्याला कपड्यावर वाढवायला विसरायचं नाहीये. सेम अशाच पद्धतीने कपड्याचं कटिंग करा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.